सन्मान्य सदस्यांनी जी बाब मानली ही बाब एखाद्या चित्रपटाच्या स्टोरीला लाजवेल अशी ही बाब आहे म्हणजे एखाद्या संस्थेने अशा प्रकारची कागद तयार केली आहेत फक्त सन्मान्य मंत्र्याचा शासनाचा निर्णयच फक्त त्यांनी सहीचा बनवला नाही तिथं माहिती घेतली असता असं लक्षात आलं त्यांनी सर्वच म्हणजे नगरपालिकेचे त्यांच्याकडे टाउन प्लॅनिंग ची शिक्के त्यांच्याकडे तिथं जे तुम्हाला शिक्के लागतील तलाट्याचा शिक्का लागला त्यांनीच बनवायचा म्हणजे जो अधिकारी दोन हजार अठरा साली मयत झाला त्याचा दाखला सोळा दहा दोन हजार वीस सा ला देण्यात आला म्हणजे ही बाब सन्मान्य मंत्र्यांनी जसं सांगितलं की एम बी प्रवेश प्रक्रिया थांबूच सांगतोच ना पण ही बाब एवढ्यावर थांबून चालणार नाही साहेब राज्यामध्ये हे जे असे रॅकेट चालू झालेत म्हणजे शासनाची यांना आता कुठली गरज नाही आपण इकडे मोठमोठे नियम तयार करतो मोठमोठ्या गोष्टी सांगतो आम्ही पोरांचं उज्ज्वल भविष्य घडवू अशा पद्धतीने आपण सगळं मांडतो परंतु ह्या ज्या काही संस्था आहेत ह्या संस्था हे एक सिंडिकेट चालवत आहे माझं या आपल्या माध्यमातून एक मागणी आहे खरं तर ही संघटित गुन्हेगारीचा एक हा मोठा प्रकार आहे तुम्ही अशा प्रकारे जी कागद बनवली आहेत लाखो रुपयाचं तुम्ही उत्पन्न कमवलं ठीक आहे उद्या तुम्ही आता त्यांना ह्या कॉलेजच्या परवानग्या थांबवाल परंतु त्यांनी मागील काळामध्ये जे पैसे कमवलेत हो अगदी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आदिवासी मुलांच्या माध्यमातून त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी प्रवेश दाखवले खोटे प्रवेश दाखवलेत आणि तिथं पिडी यावल यांनी ज्यावेळेस व्हिजिट दिली सत्तरच मुलं तिथं होती दोनशे अठ्ठ्याऐंशी आदिवासी मुलांचं एक प्रकारे यांनी शोषणच केलं आहे माझी आपल्या माध्यमातून मागणी आहे की राज्यात एक उदाहरण सेट झालं पाहिजे आपण ॲट्रॅसिटी एट अंतर्गत इथं गुन्हा दाखल होऊ शकतो संघटित गुन्हेगारी एक मक्काचा गुन्हा याच्यामध्ये दाखल होऊ शकतो आणि या अशा संस्थांची एक एस आय टी मार्फत चौकशी झाली पाहिजे की ही प्रकरण काय या आहे याची व्याप्ती किती आहे यात किती पैशांचा अफार झाला आहे याच्यावर लायबिलिटीज देखील फिक्स करण्यात आल्या पाहिजे अध्यक्ष महोदय हा प्रकार नुसता एवढ्या पुरताच नाही आहे की आपण हे जर आता थांबवलं आपण त्यांना आयुर्वेदिक होमिओपॅथिक आणि फिजिओथेरपीची परवानगी दिली यांची दुकानं थांबणार नाहीत हे उद्या लगेच फार्मसीचे डुप्लिकेट कागद बनवतील बी फार्मसीची परवानगी घेतील आय टी एम सी घेतील वीदी सीचे घेतील टेक्निकल कोर्सेस त्याच दुकानामध्ये त्यांचं चालू करतील माझी आपली या माध्यमातून विनंती आहे की आपण ऍट्रा अंतर्गत गुन्हा दाखल कराल का आपण मको कका लावाल का आणि यामध्ये एसआयटी स्थापन करून हे या विधिमंडळात किती दिवसात आमच्या समोर आणाल अध्यक्ष महोदय मग मी सांगितलं की आता हे जे तीन कॉलेजेस आहेत एक आयुर्वेदिक त्याच्यानंतर फिजिओथेरपी आणि होमिओपॅथिक ही परवानगी विद्यापीठ देत असतं आता सन्मानित सदस्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या की हे रॅकेट राज्यभर आहे त्याची तर युनिव्हर्सिटीला आम्ही तपासणी करायला लावूच कारण त्यांची ती जबाबदारी आहे त्याशिवाय आमचे आयुक्त वैद्यकीय शिक्षण संचालक यांनाही याबाबत असे जे कॉलेजेस आहेत किंवा असे रॅकेट्स चालू जातात ह्याची ताबडतोबीनं शहनिशी करण्याचे आदेश देण्यात येतील आणि ह्यामध्ये जे जे म्हणजे हे तर आता ऐकून आणि हे जामनेरला घटते तर मला फार आश्चर्य वाटलं नाही गंभीर आहे मंत्री मोदी गंभीर आहे शासनाचं अनुदान आणि विद्यार्थ्यांसोबत सुद्धा त्या विद्यार्थ्यांचं वाटोळच आहे तर ताबडतोब प्रवेश प्रक्रिया आता ताबडतोडी का बंद केली की पुढं विद्यार्थी म्हणून आता ताबडतोण आम्ही शासनामार्फत करूच आमच्या मार्फत युनिव्हर्सिटीला तात्काळ आजच्या कळवण्यात येईल आठ दिवसाच्या आत ही जर वस्तू असेल तर त्याला फौजदारी दाखल होईल आणि कायद्याप्रमाणे त्याला मकोका लावणं किंवा काय करणं ते पोलीस काम करतील